महाविकास आघाडीमध्ये वंचितचा येण्याचा काही निर्णय झाला नाही, मात्र वंचितने एकला चलोरेची भूमिका घेतली आणि आता वंचितच्या आणखी एका निर्णयामुळे काँग्रेसला एक मोठा झटका बसणार आहे रामटेकमध्ये। कारण रामटेकमध्ये किशोर गजभिये जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना वंचितने पाठिंबा जाहीर केलेला आहे। किशोर गजभिये हे अपक्ष उमेदवार असून आता वंचितच्या पाठिंब्यामुळे रामटेकमध्ये काँग्रेसची चांगलीच गोची झाल्याचं म्हटलं जात आहे। रामटेकमध्ये वंचितने आता अपक्ष उमेदवार गजभिये यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यांच्या या पाठिंब्यामुळे, किशोर गजभिये यांना देण्यात आलेल्या पाठिंब्यामुळे काँग्रेसची मोठी गोची झाल्याचं म्हटलं जात आहे। वंचितचा निर्णय काँग्रेसला मोठा फटका। रामटेकमध्ये किशोर गजभिये यांना वंचितचा पाठिंबा। आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम जोडले गेलेले आहेत। वंचितच्या निर्णयामुळे कशा पद्धतीने काँग्रेसला फटका बसू शकतो सांगा।
नक्कीच, 4 दिवसापूर्वीच वंचितने जो आहे वंचितचा जो अधिकृत उमेदवार इथे नागपूर रामटेक लोकसभा मधनं जे उभे होते त्यांनी माघार घेतलेली आहे आणि काल वंचित तर्फे जे पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की किशोर गजभिये यांना वंचित तर्फे पूर्ण पाठिंबा आहे, कारण वंचितचे 2 एबी फॉर्म रामटेक करता देण्यात आले होते, त्यामध्ये गजभिये यांना एबी फॉर्म देण्यात आला होता, तसेच अजून एक उमेदवार होते त्यांनाही एक देण्यात आलं, एबी फॉर्म देण्यात आला होता। मात्र गजभिये यांनी थोडा एक दिवस लेट तो फॉर्म भरल्यामुळे त्यांचा जो नामांकन आहे ते अपक्ष म्हणून त्यांचं नामांकन हे करण्यात आलं होतं, गृहीत धरण्यात आलं होतं। मग त्यानंतर आता त्यांना वंचित स्वतः अपक्षमध्ये असताना सुद्धा वंचित त्यांना पाठिंबा द्यायला तयार आहे।
जी, यावेळेस किशोर गजभिये यांना जर वंचितने पाठिंबा दिला तर काँग्रेसला कशी अडचण होऊ शकते?
नक्कीच, बघितलं गेलं तर मागच्या लोकसभेमध्ये किशोर गजभिये जे आहेत त्यांनी रामटेकमधनं 4.75 लाख मतं जे आहे ते त्यांनी पटकारले होते। मात्र यावेळेस ते Congress मध्ये नसून ते अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यामध्येही वंचितचा त्यांना पाठिंबा असल्यामुळे रंगत चांगलीच येऊ शकते आणि 5 लाखाच्या अधिक त्यांची जी आहे मतं जी आहे ती येऊ शकतात।